नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून मस्त असे पोळ्यांचे तुकडे. तर पोळ्यांचे तुकडे खायला खूप टेस्टी लागतात आणि पोळ्या पण अशा जान होत नाहीत. तर शिळ्या पोळ्या खायला आवडत नाहीत, तर असे हे तुकडे मस्त असे लागतात, खूप छान लागतात. तर मी बनवणार आहे मस्त असे रात्रीच्या पोळ्यांचे तुकडे. चला तर बनवूया. तर ही तुकडे बनवण्यासाठी मी हिरवी मिरच्या, कोथिंबीर कोथिंबीर एक कांदा आणि लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. नंतर मी कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलं. तर तेल चांगलं तापवायचं. तेल तापल्यानंतर मी तेलामध्ये जिरं आणि मोहरीचा तडका करून घेतला. नंतर मी बारीक चिरलेला लसूण टाकून घेतला. नंतर मी एक कांदा टाकला बारीक चिरलेला. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर हिरवी मिरची टाकली मी. तर तुकड्यामध्ये लाल मिरची टाकली तरी चालते आणि हिरवी टाकली तरी पण चालते. तर मी हिरवी मिरची टाकून घेतली. आता मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकले थोडेसे. नंतर व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं. शेंगदाणे, टोमॅटो सॉरी शेंगदाणे, कांदा, मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. नंतर मी याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं घेतलं खूप लवकर बनवून तयार होतात हे तुकड्यांची रेसिपी. खूप सोपी आहे आणि खूप फास्ट, जर जास्त भूक लागली तर खूप फास्ट बनवून तयार होते. नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. नंतर मी तुकड्या शिजण्यासाठी पाणी टाकून घेतलं एक ग्लास. तर आता हे पाणी मस्त असं उकळायला ठेवायचं आहे. मस्त अशी उकळी येऊ द्यायची छानपैकी. तर बघा पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. नंतर उकळी आल्यानंतर मी हे तुकडे याच्यामध्ये सोडून घेणार आहे. तर हे तुकडे सोडायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मस्त असे शिजतात, जास्त वेळ लागत नाही शिजायला, लवकर शिजतात. तर मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं याला शिजवायला ठेवायचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवर नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आता हे बघा मस्त असं झाकून ठेवते. तर पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. तर पाच मिनटानंतर बघा कुटके असे मस्त तयार झाले आहेत. तर बघा मस्त असे कुटके तयार झाले आहेत, शिजले पण आहेत, पाणी सगळं आटलं आहे आणि खूप छान लागतात. दह्यासोबत पण खूप छान लागतात, ताकासोबत. तर आता हे मस्त असे शिजून तयार आहेत. तर मस्त असं पौष्टिक आहेत आणि खूप छान असे लागतात. तर नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.